New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील गजबजलेल्या आमराई रोडवरील एका शिक्षकाच्या घरात रात्रीच्या वेळेस अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून तब्बल 6,54,000 रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. घराच्या दोन्ही मजल्यावरील कपाटांची कुलपे तोडून रोख रक्कम सुमारे 7 तोळे सोन्याचे दागिने व चांदीच्या भांड्यांसह सर्व माल चोरट्यांनी चोरून नेला. त्यानंतर चोरटे घराच्या मागच्या बाजूने शेतातून पसार झाले. या प्रकरणी सतीश गोपाळ कुलकर्णी यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनास्थळी श्वान पथक व ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. श्वान घराच्या पाठीमागे जाऊन मोकळ्या शेतात घुटमळले. पोलिसातून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कुलकर्णी हे कुटुंबासह गावी गेले होते. त्यामुळे घर बंद असताना 7 मे रोजी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घराचे मुख्य दरवाजाचे कुलूप तोडले. घराच्या खालील मजल्यावरील खोलीतील प्लायवूडच्या कपाटाचे दार उचकटून त्यामधून रोख रक्कम 25,000 रुपये लंपास केली. त्यानंतर वरच्या मजल्यावरील त्यांच्या मुलाच्या खोलीतील कपाट उघडून सोन्याचे सुमारे 71 ग्रॅम वजनाचे नेकलेस, चेन, अंगठ्या व चांदीचे एकूण 2200 ग्रॅम वजनाचे तबक, तामण, वाट्या, गुलाबदानी, लक्ष्मी मूर्ती, निरांजनी, तुपाचे तांबले आदी साहित्य चोरून नेलं. या चोरीत सोन्याचे दागिने असा 2,87,000 रुपयांचा मुद्देमाल तसेच चांदीची भांडी व साहित्य असा एकूण 3,42,000 रुपये, रोख रक्कम 25,000 रुपये असा एकूण 6,54,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला. चोरीच्या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून गावभाग पोलीस अधिक तपास करीत आहेत.